आपण भांडणं केले असते.
हा की ह्या दोघी घरात आहे तर दार लावायला नव्हतं पाहिजे ना बाहेरून. बोलणे खायचे काम करते हा माणूस.
तुला वाटतं मी विनाकारण बोल, म्हणजे मी मॅटा असं म्हणायचं आहे का तुला?
अरे जेवण झाल्यावर काढत जा ना इत्तर पित्तर काय.
मग हे पाय ना, हे दरवाजा लावून म्हणजे मी लहान ऐक, मी लहान लेकरू आहे की तू लहान लेकरू आहेस?
अन्नाचा अपमान होते ना. लहानच आहे.
तुला लय येते नाही तुला जवायची. आता मग पोरग फक्त कुठं गेलं पाहिजे, मग तू आहेस आणि ते आहेस.
बरं ते समजायला पाहिजे होतं ना, आपण लेकरं होतो ना दोन घरात.
नाही, आपण भांडणं केले असते.
हा की ह्या दोघी घरात आहे तर दार लावायला नव्हतं पाहिजे ना बाहेरून. बोलणे खायचे काम करते हा माणूस.
तुला वाटतं मी विनाकारण बोलतो? असाच मला ताप आहे ते स्वराजपेक्षा जास्त माझ्या नवऱ्याचा ताप आहे मध्ये. निळ लहान लेकरासारखं करते ते. आणि तो स्वराज आता येते का वर? तो बी येत नाही मला पाहिल्याशिवाय वर. त्याला तर पहिले तुला माहित आहे ना, घरात आल्याबरोबर कोण पाहिजे त्याला? मम्मा.
ती तिकडे लावून कोणाने त्या माया ताईला कोणाने फोन.
असा करते माया नवरा. आमच्या दोघीले घरात कोंडून गेला माया नवरा, माहिती आहे का तुम्हाला? मग आईले बा किती हसा येत आहे, लय कौतुक येते जवायचं पोरग.
कौतुक काय आलं ह्याच्यात?
कौतुक.
याच्यात कौतुक कशा?
स्वराज, ए स्वराज.
बाहेरून दार उघड म्हणा.
मग आली का तू बरोबर? मला किती टेन्शन आलं होतं तुया.
अरे असा बाहेर राहिला आणि दार लावेल असले तिथंच थांबत जा हा.
तुम्हाला डोकं अजिबातच नाही काय की नाही? मले का म्हणा तुम्ही की स्वराजने आणायला जाजो बरोबर, आणि ते दरवाजा बाहेरून लावून गेले. ते दरवाजा तोडून जायचं होतं का मी बाहेर? हा वा हो. आ तिकडून तिच्या त्याच्या बसवालीचा कॉल, तुमचा मुलगा आला पार्किंगला.
पार्किंगला उभा कोण राहिला मग तू?
आई केळी पाय, त्या केळी सांगितल्या ना, तो इथंच खाऊन आला. उचलते का लवकर?
तिकडे डस्टबिन मध्ये टाक. हे इकडं बाहेर.
आता ते लपून ठेव, नाही तर आता कुठं त्याची सर्दी बसली. अय बाहेर नको, खोक्यात टाक. अय खोक्यात टाक, खोक्यात टाक म्हणा. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hazare. Regular blog upload होत नाही आहे, परंतु हे ना म्हणजे जास्त होत आहे, म्हणजे मुलीला सोडून ना जावायचं पक्ष घेत ना जावायच्या बाजूने.
जास्त बोलणं. आणि खरंच खूप छान फॅमिली वाटत आहे जेव्हा सर्वजण आम्ही सोबत राहत आहो वगैरे.
मी वटाण्याचे ते दाणे काढून राहिली आणि ते खाऊन राहिली.
आणि आई असल्यामुळे सर्व काम पटापट होत आहे, सोपे होत आहे. म्हणजे अर्ध्याहून जास्त काम तर आईच आटपून घेत असते, स्वयंपाक वगैरे करणे. आणि आई आली तेव्हा आई म्हणजे आमच्याकडे सोमवारचा बाजार भरतो या एरियामध्ये आणि खूप छान बाजार भरतो. तर त्याच्यासाठी आईच गेली होती बाजार वगैरे आणण्यासाठी.
चल घे.
आणि इथे ना कपडे वाळू घालण्यासाठी म्हणजे फक्त गॅलरी आहे, परंतु दोरी वगैरे काही बांधलेली नव्हती.
पुरा घे तिकडून इकडे आडवान उभा. गणेशजी, मी काय म्हणतो, पहिले तुम्ही कचरा फेकून या.
तर त्याच्यामुळे आज ते दादा आले होते आणि त्यांनी गॅलरीमध्ये ना दोरी वगैरे बांधून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण कपडे आपण गॅलरीत वाळू घालतो तर त्याच्यामुळं काय होते की ते कपडे झाडावर पडतात आणि त्याच्यामुळे झाडं खराब होतात. तर इथं आईने बाजार वगैरे आणला आणि सगळ्यात अगोदर ते दादा आले होते.
ते पेट्रोल पंपात
किती दिवसापासून काम करणं चालूच चालू आहे असं वाटते, आता थांबणार मग थांबणार, परंतु कामं जे आहे ना ते काही थांबत नाही.
आई, तू फेकू देत जाय.
खूप खूप म्हणजे त्रास होतो जेव्हा एका घरातून आपण दुसऱ्या घरात शिफ्ट होतो तेव्हा.
गरीब मी इथं कुठं काय आहेत काय?
आणि इथं तुम्ही बघू शकता एवढा तुम्हाला गळाठा दिसत आहे, कारण की आताच ते दादा होते तर ते आले होते आणि ते हे करून गेले, म्हणजे गिरिल वगैरे लावून वगैरे गेले.
किती दिवस बहाणे पाहिजे घराच्या बाहेर जायचं आणि तू तुला दे अजून. ठेवा तो मोबाईल चार्जिंग.
आणि मग दुसऱ्या दिवशी मला एक व्हिडिओ होता, म्हणजे मसाज गन होती आणि तो आईसोबतच व्हिडिओ करायचा होता. म्हणजे त्याने ना आपले मसल्स वगैरे छान मसाज केल्या जाते. तर मग तो व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला आईसोबतच, कारण आता लवकरच आई पण जाणार आहे. आईला म्हणजे जास्त दिवस पुण्यात करमत नाही आणि तसं पण तिकडलं घर वगैरे विकायचं आहे, म्हणून आई लवकर लवकर जात असते. तर त्याच्यामुळे माझं जेव्हा व्हिडिओ अपलोड करणं होते ना तेव्हा मी करत असते. परंतु छान वाटलं की जे काही सासू जावयाचे मतभेद होते ते दूर झालेले आहेत. एकमेकांना बोलणे, एकमेकाची केअर घेणे, काळजी घेणे. आणि कसं आहे, जेव्हा आपण प्रगती करतो, आपल्याकडे पैसे वगैरे येतात, तर सर्व काही सुधरून जाते. आणि म्हणूनच म्हणते की आपले निर्णय योग्य होत आहे, आपल्या धमक असली पाहिजे. समजा मी जेव्हा पुण्यात आली होती तेव्हा भरपूर असं वाटलं होतं की बाबा नाही टिकणार, नाही करणार, नाही करू शकणार, परंतु मला स्वतःवर विश्वास होता आणि पॉझिटिव्ह विचार मी नेहमी ठेवते. म्हणजे निगेटिव्ह विचार माझ्या मनात कधीच येत नसतात, नेहमी मी पॉझिटिव्ह विचार करते. तर अशा पद्धतीने हे माझं जास्तीत जास्त म्हणजे प्रमोशन व्हिडिओवरच फोकस असतं, कारण डेलीला मला प्रमोशन असतं. तर मला काही अशा पण कॉमेंट्स होता की ताई याच्यावर एक व्हिडिओ बनवा, तर लवकरच मी त्यावर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याच्यानंतर आईसोबत मी व्हिडिओ वगैरे शेअर केलेला आहे. त्याच्यानंतर आईने मस्तपैकी स्वयंपाक केला, नंतर आम्ही जेवण केला. त्याच्यानंतर मला जायचं होतं पोलीस स्टेशनला. जी जागा घेतली होती तर त्या व्यक्तीच्या विरोधात मला कंप्लेंट रजिस्टर करायची होती, म्हणजे द्यायची होती कंप्लेंट. तर मी लेखी अर्ज वगैरे करून घेतला होता आणि त्याच्यासाठी मी नांदेड पोलीस स्टेशन इथं गेली होती आणि तिथं अर्ज वगैरे देऊन आलेली आहे. आता बघूया, त्याला बोलवून घेतील, कॉल करतील आणि पैशाचा आणि जागेचं ठरेल काय करायचं आहे आणि काय नाही. मग तोपर्यंत मी घरी येईपर्यंत आईने स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता.
डोकं खाऊ नका हा? आणि अभ्यास कर पहिले.
स्वयंपाक नव्हता केला, भेळ केली होती, कारण मी आईलाच बोलली होती की भरपूर दिवस झाले भेळ खाल्ली नाही, भेळ खायची आहे.
तुझ्या मॅडमचा फोन आलता आता. तुम्ही शाळा सोडून दे, तुम्हाला अभ्यास जीवावर येऊन आले तर.
तर आईने मस्तपैकी मुरमुरे त्याच्यात फुटाणे म्हणजे बारीक करून टाकले आणि कोथिंबीर टाकली, असं भरपूर काही टाकलं आणि आईने
घ्यावा.
टमाटा घेणं मग खायला त्याच्यासोबत.
मस्तपैकी भेळ वगैरे करून दिलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी ते मस्तपैकी खाल्लेली आहे. तर असा माझा दिवस जात आहे. बाकी तुम्हाला अजून काय हवं आहे काय नको ते कॉमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका.
दूध आहे का घरात दूध?
आणि आई लवकरच जाणार आहे परत.
आता तू चलली ना? चलली ना तू? चलली 100%? कधी?
आता.
आ?
आता.
आता कुठं चालली?
गावले.
हां, मग एक विषय क्लिअर करून जाय आता. लोक म्हणते तू आईले ठेवत नाही आणि तू आईले तुला ठेवणं जिवार येते काय? तू सांग, तू अकोटात किती मोठा सोन्याचा हंडा वाट पाहिजे तिकडे.
ते म्हणा, तुम्हाला हात जोडून विनंती.
हा.
मम्मा, मी काय आणलं?
आमच्या मॅटरमध्ये तुम्ही घुसू नका आणि टेन्शन घेऊ नका.
माझ्यासाठी मी माझ्यासाठी काय आणलं?
थांब ना स्वराज. तर ते असं आहे की आमचं तिकडलं गावचं घर विकायचं आहे, पहिली गोष्ट आहे ना. हां, आणि तिकडं अजून पण माझ्या बिश्या आहेत माझं.
चार पाच जणांचे फोन आले घरावाले.
मम्मा, मी काय
हां. तर तिथलं घर विकायचं आहे, त्याच्यानंतर तिथल्या प्लॉटचं काम करून घ्यायचं आहे. मी इकडे आहे तरी पण माझे व्यवहार तिकडे चालू आहेत. मी बिशा टाकल्या होत्या, माझे EMI आहे. मग ते सगळं हँडल ह्या मॅडम करतात, आहे ना? माझ्यावरच्या मिटिंगा ह्या मॅडम हँडल करतात. EMI भरणे, बिशी जमा करणे, देणे, ते प्लॉटचं काम करून घेणे, घरासाठी गिऱ्हाईक बघणे, मग हे जे काम आहेत.
एवढे सारे काम इथून नाही होत.
हां.
शकतात का इथून?
आणि 10-10 वेळा माझं जाणं होऊ शकत नाही. मग त्याच्यामुळे मी इथून फक्त डॉक्युमेंट पाठवणे आणि पैसे पाठवणे, परंतु तिथं हजार एक व्यक्ती लागतो. जोपर्यंत आमचं तिथलं घर विकणं होत नाही तोपर्यंत त्या अशाच फिरत राहतील, तिकडून इकडे आणि इकडे इकडून तिकडे.
हा, वैकुंठ ते नारायण नारद ऋषी सारखं नारायण नारायण.
मग आता यावेळेस तुला कसं वाटलं? मोठ्या पोराले भेटून आली तू, सुनीले भेटून आली.
चांगलं वाटलं मला एकदम.
हा काय, सोन्याचा संसार सुरू आहे सगळीच, आहे ना? हां.
पण अंदरून तर मन दुखीच आहे.
घ्या आता, काय झालं तुला दुःखी व्हायले?
घर खपलं पाहिजे ना लवकर.
होईन, सगळं होईन. चला फ्रेंड्स, आता आम्हाला निघायचं आहे बाहेर.